श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे तेवीस. लखू देवबाची भेट. लखू देवबा कटकाला दौलताबादला गोदानासाठी गेले. तेथून करंजाडे येथे आले. तेथे सामकोसाला भेटले. सामकोसा लखू देवबासाचे पाय धुत होती. तेव्हा लखू देवबाने सामकोसाला विचारले, आई, सध्या बाईसाच्या नागदेवाचे वाईट उद्यम काही ऐकण्यात येत नाहीत. तेव्हा सामकोसाने सांगितले, अरे तुला माहीत नाही, त्याने ते सर्वच सोडले. श्री चांग तो श्री चांगदेव राऊळ सर्वज्ञांजवळ राहत आहे. सर्वज्ञांचे नाव ऐकताच त्याला शक्ती संचार झाला. त्याने विचारले, ते कोठे आहेत? तिने सांगितले, ते आता जालन्याला आहेत. तसेच ते निघाले. जालन्याला आले. दरवाज्यातच दरवाज्यातच लखू देवबाला भट्टोबास भेटले. भट्टोबासांनी विचारले, हे काय लखुदेया, तू केव्हा आलास? त्याने सांगितले, हा नव्हे, मी आत्ताच आलो. मग भट्टोबासांनी विचारले, सर्वज्ञांना भेट देण्यासाठी तुझ्याजवळ काही आहे का? त्याने सांगितले, काही नाही. तसेच दोघे बाजारात गेले. तेने तेथे पाने व सुपारी घेतली. सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. तेव्हा सर्वज्ञ उजवीकडील पडवीत बसले होते. लखुदेवबाने सर्वज्ञांना पाहिले आणि पूर्वी जो शक्तीचा संचार झालेला होता तो अधिक झाला. त्यामुळे पाने सुपारी सर्वज्ञांपुढे भेट देताना विखुरली. मग भट्टोबासांनी भट्टोबासांनी ती बरोबर ठेवली. लखू देवबास सर्वज्ञांजवळ बसले. थोडा वेळ होते. मग शक्ती संचार आकर्षिला. सर्वज्ञांनी त्याला विचारले, आमच्याबद्दल तुम्ही ऐकले आहे की आम्हाला पूर्वी कोठे पाहिले होते? त्याने सांगितले, जी जी ऐकले. यावर त्यावर लखुदेवबाने मागील सर्व गोष्ट सांगितली. यावर सर्वज्ञांनी सांगितले, अशी स्थिती होऊन जीवास भेटीची उत्कंठा होते. ऐसे हे येतीची या नामापासून होय का स्थानापासून होय? तेव्हा बाईसाने विचारले, बाबा, स्थानापासून वेध होतो तो कसा? मग सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही पूर्वी रामटेकला होतो. तेथील भोगरामाच्या देवळातील पुजारी आम्हाला आरती करीत असे. आम्ही गेल्यानंतर ज्या ओट्यावर आम्ही बसत होतो त्या ओट्यावर आरती करीत असे. त्या ओट्यावर एक ब्राह्मण बसला आणि त्याला अकृत्रिम आनंद येऊ लागला व आवडी संचरली. पुजारी आला. त्याने आधी देवतेला आरती केली. नंतर बाहेर आला आणि ओट्यावर फूल वाहिले, आरती केली. तेव्हा त्याला त्याला ब्राह्मणाने विचारले, तुम्ही कोणाला आरती करीत आहात? त्याने सांगितले, येथे अगोदर एक पुरुष होते, त्यांना करीत होतो. ते गेल्यानंतर त्यांच्या स्थानाला करतो. त्याने विचारले, ते कोणीकडे गेले? ते मनसराकडे गेले. तसेच ते निघाले. तेव्हा आम्ही मनसरला तळ्याच्या काठावर बसलो होतो. तेव्हा तो ब्राह्मण आला, दंडोते घातले, श्रीचरणा लागला.
आणि त्याचा आनंदाचा संचार वाढला. मग सर्वज्ञांनी म्हटले, अशी एक चांगली जमीन असते. त्या जमिनीत बी पेरल्यानंतर चांगले उत्पान उत्पादन येते. एका जमिनीत पूर्व मशागत करून पेरले तरच पीक येते. एका जमिनीत बी सुद्धा निघत नाही. यावर सर्वज्ञांनी तण धैले या वावराचा दृष्टांत सांगितला. तण धैले वावर असे. ते आतू बाहेरी तणे दाटले असे. तया धाले असे. मग नांगरीजे, धुनीजे, कासिया फेडीजती फेडीजती मग पेरीजे. कुंभवासी तथा भार आतोनी पिके ना तैसेची पेरीजे तरी न पिके. तसेच राजस प्रकृतीचा पुरुष अंतर्बाह्य सर्व राजसच क्रिया करीत असतो. ते रजरूप क्रिया प्रतिबंध करून जर त्याला सात्विक केला, मग ज्ञान दिले तर ते प्रभ प्रभवते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.